उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभारला असून जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केला असून याच पार्श्वभूमीवर दिनांक सात जुलै रोजी परभणी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीस लाखोच्या संख्येने मरा मराठा बांधव रॅलीस उपस्थित राहणार हे लक्षात घेत सदस्य, बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ शांतता रॅलीसाठी आलेल्या मराठा बांधवांसाठी भव्य अन्नदान, पिण्याचे पाणी आणि चहाची व्यवस्था करण्यात आली होती. दोन्ही समाजात एकोपा राहावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात आला.
सळसळत रक्त शिवबाचे भक्त, सळसळत रक्त शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा. अरे आलं आलं वादळ, कोण अडवील तुला? अरे त्याचा वाजू आम्ही खुळखुळा, त्याचा वाजू आम्ही खुळखुळा. ए नाद करायच नाही, मराठ्यांचा नादच खुळा. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.